आम्ही आलेलो आहो लोणारला. लोणारचं वातावरण बघा किती भारी झालेलं आहे. हे लोणारची धार आहे, पाणी पितात तिथं पण. हे बघा किती छान पाणी, नितळशार पाणी प्यायचं.
उभा गेला नाही, चांगली धार आहे. मंदिर पण दिसलं पाहिजे असं.
हे बघा, हे धरण पाण्यात बुडलेलं आहे. पहिलं धरण बुडलेलं नव्हतं, आता धरण बुडलेलं आहे. बा इकडचा परिसर कसा आहे. हे दम आला मला चालू चालू. पा हर्षू, रस्ता पण पा कसा रस्ता आहे. सारं मंदिर पाण्यात गेलेलं आहे. पहिलं लय चांगलं होतं इथं. आणि तिकडली रस्ता बंद आहे. ज्या रस्त्यानं आलो त्याच रस्त्यानं जावं लागणार आहे आम्हाला. तर आता टाईम लागणार आहे रिक्षावर जायपर्यंत. ते पहा हर्षू म्हणते मला चालू द्या. पहिलेच आम्हाला चालू चालू कंटाळा आला. आम्ही ते तिथून आलेलो आहो. ते तिथं मंदिर दिसते. हर्षू येऊ देणार रे मला, लयच पळायला रे हर्षू. येऊ दे ना वा. हे बा किती जवळ पाणी आलेलं आहे रस्त्याच्या.
पहिल्या वेळेत जर आम्ही आलतो का लोणारले सुरुवातीले, ते व्हिडिओ काढला असता लय भारी होता हो. तेव्हा लय भारी होतं लगे. वाननेर येत जात, लयच लोक येत जात. ते मंदिर नवीन होतं बांधलेलं. आता ते मंदिरच गेलं पाण्यात. हे बी मंदिर पा, इथलं पाण्यात गेलं का नाही बघा. तिथं जाय पण चान्स नाही. हर्ष पप्पा येऊ द्या ना मला.
चल.
हे एक मंदिर आहे इथं. ह्याच्यात काय आहे बघायचं जोगतं बघू आता. चला तर मग आता वरी जाऊन बघते काय आहे तर.
का मास्तर, चला की. पायरी का पायऱ्या आहे फक्त एका दगडात कोरलेलं. हळू पडसा.
काय हो इथं?
जाऊन छाया सापी जाऊन बसलो असते पाहुणा दंगल हे कसं कोरलेले छाया दगडात. हे पाय ना. तुम्ही नाही आहे ना? नाही नाही. महादेव त्या पायातलाच आहे.
महादेवाची पिंड आहे एक यातनी.
हम्म. बंद आहे.